नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण GR शासन निर्णय आपण जाणून घेऊयात. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान PM जनमन अंतर्गत अंगणवाडी केंद्र बांधकामाकरिता निधी वितरित करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान PM जनमन अंतर्गत जे काही आपले अंगणवाडी केंद्र जे काही येणार आहेत त्यांच्या बांधकामाकरिता निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे की शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास सेवा योजना 2024/ प्रत क्रमांक 74/का 6 असा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की दिनांक 2 डिसेंबर 2024 म्हणजे की आज आणि आत्ताच आलेला हा GR आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR समजून घेऊयात. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर का तुम्हाला या GRची PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही सर्व GR हे डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम या GRसाठीचे आपण संपूर्ण संदर्भ पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की केंद्र शासनाचे पत्र क्रमांक 11/13/2023 CDI दिनांक 14/12/2023 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की केंद्र शासनाचे पत्र क्रमांक 11/13/2023 CDIE 111487 दिनांक 19/1/2024 असा आहे. यानंतरचा तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा 2023/ प्रत क्रमांक 377/का 6 दिनांक 5/3/2024 असा आहे. यानंतरचा चौथा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे केंद्र शासनाचे पत्र क्रमांक CDI 1113/2023 CDIE 111487 दिनांक 29/9/2024 असा आहे. यानंतरचा पाचवा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास सेवा योजना 2023/ प्रत क्रमांक 377/ का 6 दिनांक 11-10-2024 असा आहे. यानंतर सर्वात शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा 2024/ प्रत क्रमांक 74/ का 6 दिनांक 21-10-2024 असा आहे. चला तर मित्रांनो, हे फक्त आपण संदर्भ पाहिले आहेत या शासन निर्णयासाठीचे. आता नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महा अभियान PM जनमन या केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत केंद्र शासनाने दिलेल्या मान्यतेनुसार राज्यातील PVTG habitation क्षेत्रामध्ये नवीन एकूण 145 अंगणवाडी केंद्रे सुरू करण्यास संदर्भाधीन क्रमांक 3 व 5 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी केंद्र बांधकामाकरिता केंद्र शासनाकडून प्रति अंगणवाडी रुपये 12 लाख याप्रमाणे 100% निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने केंद्र शासनाने 143 अंगणवाडी केंद्रांना बांधकामाकरिता रुपये 17.16 कोटी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यापैकी सन 2024 ते 25 आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्पित असलेला रुपये 8.16 कोटी इतका निधी संदर्भाधीन क्रमांक 6 येथील शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आला आहे. आता उर्वरित रुपये 9 कोटी इतका निधी पोषण अभियानाकरिताच्या लेखाशीर्षामधून पुनर्विनियोजित करून वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये शासन निर्णय काय देण्यात आलेला आहे, नेमकी निर्णय हा काय दिला आहे तो सर्व आपण आता जाणून घेऊयात. शासन निर्णय प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महा अभियान PM जनमन या केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी केंद्रे बांधकामाकरिता प्रति अंगणवाडी रुपये 12 लाख प्रमाणे खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार पुनर्विनियोजनाने घट करण्यात येत असून रकाना क्रमांक 5 प्रमाणे पुनर्विनियोजन वाढ करण्यात येत आहे. त्यानुसार रकाना क्रमांक 6 मधील पुनर्विनियोजनानंतरच्या विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 7 मध्ये दर्शविल्यानुसार रुपये 9 कोटी फक्त इतका निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे.
म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की प्रति अंगणवाडी एकूण बांधकामाकरिता जी काही रक्कम मिळणार आहे ती म्हणजे की 12 लाख याप्रमाणे ही रक्कम मिळणार आहे. आणि त्यासाठी जी काही अर्थसंकल्पित केलेली जी काही तरतूद आहे ती त्याबद्दलचा निधी वितरित करण्यासाठी एकूण 9 कोटी एवढा जो काही निधी आहे तो एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर का या GRची जर का PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही या GRची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR update आपण जाणून घेऊयात. समोरची उपरोक्तप्रमाणे निधी SNA खात्यावर जमा करण्याकरिता वितरित करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाने आवश्यक ती कारवाई तत्काळ करावी. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 348/का 1472 दिनांक 7/11/2024 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 316/व्यय 6 दिनांक 27/11/2024 अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक 2024 12 02 15 03 37 8 830 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, सदरचा शासन निर्णय जर का तुम्हाला डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर तुम्ही ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट दिली आहे त्यावर जाऊन हा जो काही संगणक संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली तुम्ही डाउनलोड हा करू शकता किंवा क्रॉस चेक हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.